कोरेगाव तालुक्यातील तारगाव विकास सेवा सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत सह्याद्री साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन कांतीलाल पाटील यांच्या नेतृत्वाखालील गटाने तेरा झिरोने विजय मिळवला आहे. अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी आमदार मनोज घोरपडे प्रणित गटाच्या सर्व पंधरा उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले. या विजयाने सोसायटीवरील पन्नास वर्षाची बिनविरोधची सत्ता कांतीलाल पाटील यांनी कायम राखली आहे. तारगाव विकास सेवा सोसायटीच्या निवडणुकीत सह्याद्री साखर कारखान्याचे चेअरमन व माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या विचाराचे व कांतीलाल पाटील यांच्या नेतृत्वाखालील गटाने तेरा जागेसाठी बावीस उमेदवारी अर्ज दाखल केले होते, तर विरोधी गटाकडून पंधरा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. अर्ज छाननी दरम्यान विरोधी गटाकडून आक्षेप घेतल्याने दोन उमेदवारी अर्ज बाद करण्यात आले होते. विरोधक सक्रिय झाल्यामुळे निवडणुकीत रंगत येऊ लागली होती. परंतु अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी विरोधी गटातील सर्व पंधरा उमेदवारांनी अर्ज अचानक माघारी घेतले. विरोधातील सर्व अर्ज माघारी घेतल्याने कांतीलाल पाटील यांच्या नेतृत्वाखालील गटातील सर्व तेरा उमेदवार बिनविरोध विजयी जाहीर करण्यात आले. विजयी उमेदवारामध्ये किशोर उत्तम निकम, राजेंद्र विठोबा निकम, राम राजाराम साळुंखे, बशीर अप्पासो इनामदार, सतीश सर्जेराव यादव, सुनील बबन यादव, विजय दिनकर मोरे, माधव विठ्ठल भोसले, स्वाती महेंद्र निकम, उज्ज्वला रामचंद्र मोरे, लक्ष्मण हनुमंत कुदळे, मधुकर जगन्नाथ भिसे, शहाजी महादेव पोकळे यांचा समावेश आहे. सोसायटीतील विजयामुळे तोंडावर आलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी ऊर्जा मिळाल्याची चर्चा युवकांमध्ये सुरू आहे.